Welcome to Shridevi Dhamaka channel. इस वीडियो में दिखाई गई जानकारी सिर्फ एजुकेशन पर्पज़ के लिए है. किसी भी रिजल्ट की हम गारंटी नहीं लेते हैं.
YouTube channel कर Shridevi धमाकावर आपलं स्वागत आहे.
Shridevi Dhamaka.
कर्मयोगी पेपर बातम्या, Shridevi chart, Shridevi night chart, Shridevi day chart. करता फायनल जोडी 02 15 89 81 14, 02 11 84 40, 76 44 75 82 74 83. चिमटा पुन्हा बाजार ऑनलाईन धमाका 53 48 69 71 08 15 67 40. सोमवार 15 त्याची पत्ती, मंगळवार 67 त्याची पत्ती, बुधवार 24 त्याची पत्ती, गुरुवार 10 त्याची पत्ती, शुक्रवार 76 त्याची पत्ती, शनिवार 90 त्याची पत्ती. चक्र अंकचक्र चव्वा नववा एक्का छक्का. स्पेशल साप्ताहिक 76 त्याची पत्ती आणि जोडी खाली. मित्रांनो, मिलन डे नाईट साप्ताहिक भविष्यवाणी सोमवारी 3 ओपन दिलेले पंजा सत्ता नववा त्याची पत्ती आणि कट. मंगळवारी दुरी चव्वा पंजा त्याची पत्ती आणि कट. बुधवारी पंजा छक्का 0 त्याची पत्ती आणि कट. गुरुवारी सत्ता 0 छक्का त्याची पत्ती आणि कट. शुक्रवारी तिरी सत्ता 0 त्याची पत्ती आणि कट. दुरी पंजा सत्ता शनिवारी त्याची पत्ती आणि कट. आणि चार्ट कल्याण नाईट ऑनलाईन भविष्यवाणी चार्ट. डे मित्रांनो, मिलन डे भविष्यवाणी चार्ट. मिलन नाईट भविष्यवाणी चार्ट. सूर्यराज भविष्यवाणी चार्ट. बाजार भविष्यवाणी चार्ट.
पान नंबर 3 मध्ये आठवड्यातील जोडी नशीब 17 02 45 98 35. सोमवारी 0 20 त्याची पत्ती, मंगळवारी 97 त्याची पत्ती, बुधवारी 10 त्याची पत्ती, गुरुवारी 85 त्याची पत्ती, 43 त्याची पत्ती, शनिवारी 62 त्याची पत्ती. जोडी राशी ऑनलाईन लॉटरी अंकचक्र दुरी चव्वा अठ्ठा छक्का स्पेशल साप्ताहिक 59 त्याची पत्ती आणि जोडी. फक्त सोमवार करता मिलन डे चव्वा छक्का अठ्ठा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. मिलन नाईट ऑनलाईन पंजा सत्ता 0 त्याची पत्ती आणि ब्रॅकेट. सूर्यरास्त ऑनलाईन चव्वा पंजा 0 त्याची पत्ती आणि जोडी. चंद्ररास ऑनलाईन तिरी पंजा दुरी तिरी पंजा त्याची ऑनलाईन पत्ती आणि जोडी. गुरुवारचा 51, सोमवार का शुभांक 35, विकली एकच राशी 29 96, मंगळवार का 96 एक पत्ते के साथ, बुधवारची विधवी 42 73 84, शुक्रवार का कुंभ 54 13 32, मंगळवार से शनिवार राशी 57, ऑनलाईन लॉटरी 34 त्याची जोडी. स्पेशल भविष्यवाणी 80 76. साप्ताहिक पंचांग 2 ओपन दिलेले आहेत. सोमवारी राशी 0 तिरी त्याची पत्ती आणि ब्रॅकेट, मंगळवारी 1 तिरी त्याची पत्ती आणि ब्रॅकेट, बुधवारी चव्वा नववा त्याची चव्वा तिरी त्याची पत्ती आणि ब्रॅकेट, गुरुवारी तिरी चव्वा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट, शुक्रवारी छक्का नववा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट, शनिवारी दुरी 0 त्याची पत्ती आणि ब्रॅकेट, 28 82 97 79 त्याची पत्ती. साप्ताहिक विधी 159 पान आहे, 65 120 350 87 160 एक्का छक्का तिरी अठ्ठा. विकली भविष्य ज्ञान सोमवारी 4 ओपन एक्का दुरी सत्ता नववा, मंगळवारी चव्वा पंजा अठ्ठा नववा, बुधवारी दुरी सत्ता 0 पंजा, गुरुवारी एक्का छक्का तिरी अठ्ठा, शुक्रवारी चव्वा नववा एक्का छक्का, शनिवारी तिरी दुरी तिरी सत्ता अठ्ठा. एकच पंचांग 60 त्याच्या जोड्या दिलेल्या आहेत. स्पेशल ऑनलाईन कल्याण धमाका 42 60 51, स्पेशल 62 त्याची पत्ती, 20 त्याची पत्ती, तुमचे भाग्य तुमच्या हाती, तिरी चव्वा ही पत्ती आणि इकडे ब्रॅकेट. सायकल दुरी तिरी चव्वा पंजा छक्का सत्ता आठ 0. साप्ताहिक बादशाह 89 त्याची पत्ती दिलेले आहेत. साप्ताहिक सर्व बाजार 1 ते 10 पर्यंत दिले आहेत. हे 5 आणि हे खाली 5 त्याची पत्ती दिलेली.
आणि 1 ते 10 पर्यंत त्याचे जोड्या दिलेल्या आहेत, पाहून घ्या. विधी पंचांग साप्ताहिक सोमवारसाठी सूर्यरास ऑनलाईन 24 35 81, गुरुवार ते सोमवार ते बुधवार आणि गुरुवार ते शनिवार 88 31 64. मेन बाजार बुधवार ते गुरुवार 41 24 73, शुक्रवार फक्त 90 48 21. संगम दिलेले मित्रांनो, राईट जुडी दिलेली इथं संगम दिलेली, इथं 35 दिलेला आहे, त्याचे पत्ते दिलेले आहेत, 41 दिला त्याचे पत्ते दिलेले आहेत. 07 43 77 88 साप्ताहिक संगम दिलेली पाहून घ्या. सोमवार ते बुधवार 9 7 97 71 त्याचे पत्ते दिलेले आहेत. गुरुवार ते शनिवार पंजा चव्वा त्याची जोडी दिलेली आणि इकडे पत्ते दिलेले आहेत मित्रांनो. विधी लिखित पंचांग सोमवारी चव्वा नववा 0 3 ओपन दिलेले, त्याची पत्ते दिलेले आणि जोड्या दिलेल्या आहेत. मंगळवारी 3 ओपन दिलेले, एक्का चव्वा सत्ता त्याच्या जोड्या दिलेल्या आहेत. बुधवारी दुरी छक्का 0 त्याचे पत्ते दिलेले आहेत आणि जोड्या दिलेल्या आहेत. गुरुवारी राशी एक्का दुरी नववा त्याची जोड्या आणि पत्ते दिलेले आहेत मित्रांनो. शुक्रवारी पंजा अठ्ठा नववा त्याची पत्ती आणि जोडी दिले आहेत मित्रांनो. शनिवारी एक्का तिरी नववा त्याची पत्ती आणि जोडी दिली आहेत मित्रांनो. बुधवार आणि शनिवारसाठी बघा 65 57 150 पत्ता 168 आणि इकडे जोड्या दिल्या आहेत मित्रांनो. घेतलं वाटतं ना, हे राहिलं वाटतं ना. साप्ताहिक भविष्य 91 180 पत्ता 17 136 पत्ता. मंगळवार का स्पेशल जोडी 15 शॉर्ट. सूर्यरास ऑनलाईन मेन बाजार भविष्यवाणी सोमवारी 3 ओपन दिलेले आहेत, चव्हाण पंजा अठ्ठा आणि त्याचे पत्ते दिलेले आहेत. मंगळवारी 3 ओपन दिलेले आहेत, सत्ता अठ्ठा 0 त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. बुधवारी दुरी चव्वा 0 त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. गुरुवारी दुरी चव्वा छक्का त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शुक्रवारी चव्वा नववा 0 त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शनिवारी तिरी चव्वा अठ्ठा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. सोमवारी 3 ओपन दिलेले, तिरी चव्वा छक्का त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. मंगळवारी 3 ओपन दिले, दुरी 0 नववा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. बुधवारी 3 ओपन दिले, दुरी तिरी 0 त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शुक्रवारी गुरुवारी तिरी चव्वा अठ्ठा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शुक्रवारी एक्का दुरी अठ्ठा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. साप्ताहिक जोडी दिलेली 04 05 08 24 25 26 30 35 36. हे पहा मित्रांनो, 0 वीकली ओपन 0 त्याचे पत्ते दिलेले आहेत, एक्का त्याचे पत्ते दिलेले आहेत आणि इकडे संगम दिलेले मित्रांनो. सोमवार ते बुधवार 97 09 त्याची संगम दिली. गुरुवार ते शनिवार त्याची 71 29 त्याची संगम दिलेली. मन धन वर्षाव 30 78 त्याची संगम दिलेली आहे. लक्ष्मी चान्स 07 70 त्याची संगम दिलेली आहे. बंपर लॉटरी 93 26 त्याची संगम दिलेली आहे. वीकली ओपन व क्लोज 8 आणि पंजा त्याची जोडी आणि पत्ते दिलेले आहेत. लक्ष्मी वरदान व लक्ष्मी चान्स संगम दिलेले आहे, इकडे जोडी दिलेले आहे, पत्ते दिलेले, संगम दिलेले आहेत. सोमवार ते बुधवार 19 82 त्याची जोडी संगम दिलेली आहे. गुरुवार ते शनिवार शुक्रवार त्याची संगम दिलेले आहे. धनवर्षाव 26 40 त्याची संगम दिलेली आहे. बंपर लॉटरी 89 62 त्याची संगम दिलेली.
सोमवार ते शनिवार स्पेशल चान्स 3500च्या एकच फायनल एक्का तिरी पहाटेचे स्वप्न. सोमवार ते शनिवार छक्का, त्याची पत्ती आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. ऑनलाईन धमाका सोमवारी 64 31 80 3 ओपन दिलेले आहेत. मंगळवारी ऑनलाईन 3 ओपन दिले आहेत, 56 पंजा दुरी सत्ता त्याचे 2 जोड्या दिलेल्या आहेत. बुधवारी ऑनलाईन 95 तिरी एक्का छक्का 3 ओपन 2 जोडी. गुरुवारी ऑनलाईन 26 11 73 3 ओपन दिले आहेत, दुरी सत्ता एक्का. शुक्रवार ऑनलाईन 76 95 48 54 9 सत्ता. शनिवारी ऑनलाईन 19 63 75 एक्का छक्का सत्ता. टाइमबाज साप्ताहिक भविष्यवाणी सोमवारी 3 ओपन दिले, दुरी छक्का सत्ता त्याची पत्ती दिलेले आहेत आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. मंगळवारी तिरी 8 9 त्याची पत्ती आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. बुधवारी दुरी चव्वा सत पंजा त्याची पत्ती आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. शुक्रवारी तिरी चव्वा 0 त्याची पत्ती आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. शुक्रवारी चव्वा छक्का 9 त्याची पत्ती आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. शनिवारी चव्वा छक्का 8 त्याची पत्ती आणि ब्रॅकेट दिले.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.